नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 1,600 क्विंटलची, किमान दर भेटले 7,050 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 587 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 7,650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1,703 क्विंटलची, किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 7,421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 477 क्विंटलची, किमान दर भेटले 6,300 रुपये, कमाल दर भेटले 7,400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1,040 क्विंटलची, किमान दर भेटले 6,200 रुपये, कमाल दर भेटले 7,610 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,560 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2,100 क्विंटलची, किमान दर भेटले 7,050 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 817 क्विंटलची, किमान दर भेटले 6,400 रुपये, कमाल दर भेटले 7,300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1,700 क्विंटलची, किमान दर भेटले 7,200 रुपये, कमाल दर भेटले 7,450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 324 क्विंटलची, किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,320 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.